नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का, आप्पा आल्या ते आप्पा इथं आज आप्पाने आगमन केलंय आज ह्याचं कशाचं?
अरे वा, ते ते देवाला जायचंय ना.
बैलपोळ्याच्या. हा, देवाला जायचंय आणि बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
पोळ्यामुळेच आलोय.
पोळ्यामुळे आलाय का?
पोळा येता साहेबाला नारळ फोडायचा आहे, मुसोबाला जायचंय रानात. मारुतीला, पिराला.
हा. तर आपा आल्या देव देव करण्यासाठी, तर चांगली गोष्ट आहे. आता बघूया नियोजन. आणि पिल्या तुम्हाला सांगतो, आपा आलं तर रेनकोट घालून. मला काय गडबडी, तुम्हाला सांगतो, व्हिडिओ बनवणं झालं नाही, तरी कोमलने काहीतरी बनवलंय, ते नक्कीच तुम्हाला दावतो. पिल्या रेनकोट घालून आला, पिल्या असा बेमापच रडतोय.
सणाट घरात.
काय काय काय?
घरातच पळाला सणाट.
सरळ घरातच पळालाय. आणि इकडं बघितलं का? नाही, थांब सर माग. इथं बघितलं का? असं वरडल्याशिवाय ती माग सरत पण नाही, काहीच नाही. इथं चाललंय कोमलचं आणि कार्तिकीचं ह्याचं नियोजन पूर्णाचं. नीट बसाव बाळा. तू काय घातलंय ते?
काय कपडे घातले ते, काय घातले?
नुसता जम्परच घातलाय. आ आलो. काय केलं? काय होतं या? दादाने उद्या करून घेतलाय, बघितलं का मित्रांनो? दादाने चावलंय मांजर दादाला. आ काय केलं ही? होय.
मांजर चावलं.
बघितलं का? हा का पाय सुजला या, ह्या बघा. पाय सुजला या, मांजर चावलंय. आणि इकडं हिथं चावलंय का हिथं?
इकडे बी जास्त लई लागलाय, इकडे कमी लागला.
इकडं कमी लागला, इकडे जास्त लागलाय.
हो. चप्पल घालाय.
चप्पल घालाय ना दादानी. आणि काय होतंय माहितीये का? कोणाचंही मांजर येऊन द्या, बिनकामान धामाचं गावातली मांजर कोणाचं बी असून द्या, त्यांना खाया टाकायचं, त्यांना माया करायची. गावातल्या घरी चावलंय मांजर, हिथं नाही चावलं, गावातल्या घरी चावलंय. थंड वाजती ही होतंय माणसाला हाताने उद्या काय का नाही? हा? कुठं शिक दुखतंय या?
हा?
कुठं शिक दुखतंय?
हे दुखतंय लई.
कोणतं हे काढलं?
हे कमी दुखतंय.
ह्याला औषध काय लावलंय?
काय नाही, खोबऱ्याच्या.
खोबऱ्यात तेल होय.
हं.
आणि हे पांढरं पांढरं लावलंय काहीतरी.
अगोदर चुना घातला होता.
चुना होय.
हम्म.
मी लय मोठं लागलंय, चुना नाही लावायचं त्याला.
चावल्या चावल्या लावलं.
तेव्हा काल सकाळी चावल्या आणि रात्री सांगते ते मांजर चावल्या.
आणि आम्हाला तर दादा आपा मला तर अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो सांगितलं नाही दादाने मांजर चावलंय म्हणून. मला कोणी सांगितलंय? कोमलने सांगितलंय, दादा आईने सांगितलं की मांजर चावलंय म्हणून.
लय दिवस झाले महिना
अहो पण दुसऱ्याची मांजर आहे ती, तुम्ही दुसऱ्याच्या मांजराला कशाला खायला टाकताय आणि काय करताय घेण्या देण्याचं? आ घेताय बोलवून मांजरं खायला टाकताय आणि मग ते तुमचाच पाय पडला त्या शिफ्टीवर, मग ते तुम्हालाच चावलं का नाही? आ लोकांच्या मांजराचं काय घेणं देणं आहे का तुम्हाला? आ कुत्रं असून द्या नाही तर मांजर असून द्या, काय गरजच नाही आपली खायला प्यायला टाकायची. आता ही चाक एवढं मोठं चावलेलं आहे का ना निस्तरायचं स्वतःला? आता दिसत नाही काय नाही. हा बघू आता याला एक इंजेक्शन घेऊ आपण, इंजेक्शन घ्यायला जायला लागतंय ह्याला.
मी आता जगत नाही या 15 दिवसात.
आ
या महिन्या 15 दिवसात जगत नाही.
अहो जागायचं कोणाला पडलंय दादा, आता होतंय तवर आपल्याला करायचं काम या. दादाच्यात काय राहिलं ना मित्रांनो आता बरं का, दादाचं अवघड झालाय खेळ. अगा रडायला लागलंय, अगा हातपाय हे खराब झाले ते. आता काय करणार मी तर सांगा, मागच्या जेवढं होतंय तेवढं मी तर करतोच आहे. गबासा रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही, गबासा.
आता एक उद्या करायचा घ्यायची मांजरांना.
लय दिवस जातात महिन्याच्या आत एवढं तुमचं सोबती.
अहो तसं नाही म्हणायचं दादा, आमच्याच्याने होतंय तेवढं तर करतोय ना आम्ही, बाकीचं कशाला तुम्ही हे करता? असलं मग रडायचं नाही पडायचं नाही, जेवर होतंय जवळ चालतंय तवर चालवायचं, ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी गप बसायचं. उगं रड नका पण नका. पिल्या बघितलं कसं बघायला लागलाय तुमच्याकडं. आ दादा रडते ते, दादा रडते ते, गप्पा म्हणा, रड नका, रड नका म्हणा, रड नका म्हणा. त्याला पाण्यात भिजवू नका, पाण्यात भिजवू नका.
पाण्यात आत भिजत नाही.
कस काय भिजत आहे?
येता जाताना.
अहो आंघोळ करताना सध्या ही पाय भिजवू नका पाण्यात. हा
चप्पल घालायला.
आपण थोड्या टायमाने इंजेक्शन हाणाय जाऊ ह्याला 5 वाजता.
हा?
इंजेक्शन घेऊ एक आपण. हो
काय मला कळलं.
इंजेक्शन घेऊ जा, इंजेक्शन. गोळ्या औषध आणू थोड्या टायमाने.
कवा? बरं.
हो हा
बरं. काही इंजेक्शन करावं लागेल.
हा करायचंय. मग काय?
भेटू कसं?
सकाळी आंघोळ करू नका म्हणलं तर आंघोळ केली आहे.
हा गप बसा, रडायचं नाही म्हण, किरकोळ आहे दादा. बिनकामान दामाचं रडल्यावर मग मला टेन्शन येतं जास्त. अजिबात रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही. गप बसा.
का रडताय? मांजर चावलं म्हणून होय? अयो. गप्पा. आज काय आहे? कोणता सण आहे आज? काय आहे दादा? आज काय आहे?
काय?
पोळा आहे की आज? पोळा, पोळा.
पोळा आहे का?
हा. देवाकडे जायचं नाही का तुम्हाला? देवाकडे जायचं नाही?
सकाळी गेलतो की.
आता बैल बघायला जायचं नाही काय?
कसं काय पडलं?
चला, असून द्या मित्रांनो, बघू दादाला दवाखान्यात घेऊन जावा, जावा, जायचंय तर संडासला. जावा, जावा. तर मित्रांनो, बघितलं का, हे घर बसल्या उद्योग आहे. आणि ती मांजरन कुत्री मांजरन दादाला येते मया, ते दादा बसतात गावातले घरी, ते फरसाण आणि कुठं चुरमुर लाडू खात
एकदम कोरवर वाकडवर आलो.
आणि तिथं करतात उद्योग.
कसं करायचं?
हळूच उठा.
असं रडत्यात आहे, पडत्यात आहे माणसं, डोक्याला टेन्शन येत आहे जास्त. आता माझ्याच्यानं जेवढं होतंय तेवढं तर मी करतोय. हं? आपालाही माहीत नव्हतं मांजर चावलेलं काय नाही. आपाला हिथं आल्यावर माहिती झालंय, मला कोमलने सांगितलं. आता तुम्हाला सांगतो, येतो ते कुत्रं मांजर चावल्यावर इंजेक्शन घ्यायला लागतंय. ते इंजेक्शन घेण्यासाठी तुम्हाला सांगतो जायचंय. आता जाणार, इंजेक्शन घेऊन येतो मस्तपैकी.
500 रुपये आले का तुझ्या अकाउंटला? बघ बरं.
नाही.
बघ.
तर असं तर मित्रांनो, चला आता हा माझं तर नियोजन तुम्हाला सांगतो, इथं तळवट शिवायचं काम चालू आहे. माणसाचे उडीद हे काढायचं नियोजन चाललंय. भरपूर तळवट हे आले, ती लय तळवट दिलेत मी शिवून. बघितलं का? तळवट शिवत शिवता तुम्हाला सांगतो, बाहेर गेलो, आप आलेत म्हणून. तर म्हणलं चला दादाचं पण टाकावं म्हणलं व्हिडिओ. दादाचं पण व्हिडिओ टाकला. पाऊस तर सकाळ धरणं चालू आहे, मांदळ गार लागतं या. हां, मांदळ गार लागतंय. तर असून द्या, चला. आज आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथं चाललंय कोमलचं नियोजन स्वयंपाकाचं. आज दिवसभर ते पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं नियोजनमध्ये. तर असून द्या, चला.
चला तर मित्रांनो, असू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय. ए बाय करा. चला कोमल, बाय. आपा झोपलं काय? आपा झोपलं काय?